आदिवासी सतरा संवर्ग पेसा भरती कृती समितीच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य भास्कर गावित, माजी उपाध्यक्ष एन डी सी सी बँकेचे चिंतामण गावित हे गेल्या पाच दिवसापासून आदिवासी विकास भवन समोर आमरण उपोषणाला बसले. अठ्ठावीस दिवस उलटूनही पेसा भरती संदर्भात राज्य सरकारकडून कुठलाही सकारात्मक निर्णय न आल्याने अखेर आदिवासी बांधवांनी आज आदिवासी विकास भवन समोर मोर्चा काढण्याचं ठरवलं आहे. याबाबतची पूर्ण तयारी झालेली असून भव्य स्टेजही देण्यात आले. नाशिक शहर पोलिसांचाही या ठिकाणी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. राज्य सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद न आल्यास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग जाम करणार असल्याचंही यावेळी माजी आमदार जे पी गावित यांनी सांगितलंय. आदिवासींच्या सतरा संवर्गाच्या पेसा भरतीचा प्रश्न हा आता आणखी चिघळत चाललाय. आदिवासींनी आता आदिवासी विकास भवन समोर आमरण उपोषण करत संपूर्ण राज्यभरातून आदिवासी बांधव आज आदिवासी विकास भवनावर मोर्चा काढणार आहेत.
अठ्ठावीस दिवसापासून आदिवासींच्या पेसा भरती संदर्भातलं हे उपोषण सुरू आहे आणि आज पुन्हा एकदा संपूर्ण आदिवासींना आदिवासी विकास भवन समोर येण्याची वेळ आली आहे. यावर आता तुमचं शेवटची प्रतिक्रिया काय असेल, कारण हे आंदोलन तीव्र होत चाललंय.
हे आम्ही एक तारखेपासून तर आज अठ्ठावीस तारीख उजळली. हे आंदोलन सगळ्यांना माहीत आहे, सबंध जनतेला माहीत आहे, सरकारला माहीत आहे, पण सरकार याच्यावरती कुठल्याही प्रकारची हालचाल करत नाही आणि हे जाणून बुजून हालचाल करत नाही अशा प्रकारचा आमचा एकंदरीत आता खात्री झालेली आहे. आणि म्हणून आम्ही परवाला सबंध महाराष्ट्रातून आदिवासी बांधवांना ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन पाठिंबा देण्यासाठी बोलवलेलं आहे. आणि आज जर सरकारने कुठलीच हालचाल केली नाही आणि आम्हाला कुठला रिस्पॉन्स दिला नाही तर आम्ही पुढचं जे पाऊल आहे ते पाऊल अत्यंत म्हणजे तीव्र करू आणि सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील. आम्ही सरकारला जरी वाटत असलं की इथं काही होणार नाही, परंतु इथं सबंध महाराष्ट्रातल्या जनतेप्रमाणे न्याय आदिवासींना पण न्याय मिळाला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. जर आज याच्याकडे लक्ष दिलं नाही सरकारने तर आम्हाला पुढचं जे पाऊल आहे ते एकतर सबंध महाराष्ट्र बंद करावं लागेल किंवा आम्ही हे आंदो आपले जाहीर सभा संपल्यानंतर आम्ही नाशिकचा नाशिक ते मुंबई आग्रा रोड हा म्हणजे पर्यंत म्हणजे काही कालापर्यंत म्हणजे आमचा प्रश्न सुटेपर्यंत हा बेमुदत बंद ठेवण्याचा आमचा विचार चालू आहे. आणि म्हणून सरकारने अंत पाहू नये, आमच्या मागण्या तात्काळ विचारात घेऊन त्या मान्य कराव्यात अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आणि जनतेला आमचं आवाहन आहे की महाराष्ट्रातील जनतेने हे जे सरकारचं एकंदरीत धोरण चालू आहे याचा जर अनुभव घेतला असेल, ते पाह त्याच्याकडे पाहिलं असेल, ह्या सरकारला याच्या पुढे कशा पद्धतीने त्याच्याशी वागायचं हा निर्णय आपल्या जनतेने घेतला पाहिजे. हा फक्त आदिवासीचा नाही तर महाराष्ट्रातील जो गरीब समाज आहे, जो मागासलेला वर्ग असेल, इतर जाती जमातीमधला गरीब माणूस आहे, त्या सगळ्या सगळ्या गरीब माणसाला चुरण्याचं, त्याला खाली तुडवण्याचं काम हे सरकार करतंय. आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागे ठेवण्याचं काम करतंय आणि ते आम्हाला ह्या वेळेस सरकारला जाब विचारायचा आहे आणि त्यातून आम्हाला आमचा जो अधिकार आणि हक्क आहे तो मिळवून घ्यायचा आहे. बारा तारखेला नरहरी झिरवाळांनीच कबूल केलं होतं की मी मुख्यमंत्र्याची मीटिंग घेतोय आणि आपल्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा करून याच्यातून काहीतरी मार्ग ताबडतोब काढतोय. परंतु मीटिंग घेणारे नरहरी झिरवाळ आता परवाच्या दिवशी फक्त आम्हाला इथं भेटायला आले, ते पण हाताला सलाईन लावून आले आणि म्हणून आज त्यांच्याकडून हे होईल असा काय आम्हाला वाटत नाही. सरकार त्या नरहरी झिरवाळ तसं पाहिलं तर आदिवासीमध्ये मोठ्या पदावर असलेले एक आमदार आहेत, विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून हे ताबडतोब सोडवायला पाहिजे होतं, पण ते तसं करू शकले नाही. आज महाराष्ट्रातील पंचवीस आमदार आदिवासीच्या राखीव जागेवरून निवडून आलेले आहेत, त्याच्यापैकी कोणीही इथं फिरकायला तयार नाही आहे. मग ज्या लोकांनी, आदिवासींनी ज्या आमदारांना निवडून दिलंय त्यांचं दुःख, त्यांचं म्हणणं आहे ते विधानसभेच्या वेशीवर टांगण्याचं काम त्यांच्यावर सोपवलेलं होतं, ते आमदारच इथं आज कोणी दिसत नाही आहे. आणि म्हणून हा प्रश्न आता शासनाच्या कडे आहे, त्यांच्याकडेच अपेक्षा आमची आहे. आणि जर असं झालं नाही तर आम्ही संबंध जो तेरा जिल्ह्यातील आदिवासी पेसा क्षेत्र आहे त्या संबंध पेसा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू होईल. आम्ही शाळा बंद करू शकतोय लोकांना, कारण आमच्या मुलांना जर शाळेमध्ये जाऊन बसायचंच काम असेल, त्याला शिक्षण मिळत नसेल तर त्या शाळेचा उपयोग काय? आणि म्हणून सगळ्याच पद्धतीने आदिवासी क्षेत्रामध्ये सरकारचं काम ठप्प केलं जाईल याची सरकारने दक्षता घ्यावी.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.